वार्ड क्रमांक छत्तीस ब्रिजवाडी एम I D C Chikalthana परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून ड्रेनेज लाईन खराब झाल्याने सर्व घाण पाणी रस्त्यावरती वाहत आहे आणि यामुळे दुर्गंधीयुक्त पाण्याने स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मात्र महानगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ड्रेनेज पाईपलाईनसाठी मागणी करायसाठी आलो. आमची इथं कमसे कम झाले दीड वर्षापासून ड्रेनेज चॉकअप आहे. रोज रोज मागणी करू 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 आम्ही पुरे परेशान झालो. कमसे कम आता लोक छत्तीस छत्तीस आम्ही हे दिले त्यांना पत्र, तरी त्यांनी आणखीन कारवाई करण्यास हे सुरुवात केली नाही. ते आणखीन पण काही हेच नाही, बदलावच नाही. आम्ही रोज चक्र मारून कामधंदे बुडून आम्ही रोज मागणी करतोय. लहान लेकरं बिमार पडू लागले आमचे, तरी त्यांची आणखीन काही रिस्पॉन्स आली नाही. त्याच्यासाठी मी आता सगळ्या लेडीजला घेऊन सगळे आम्ही इथं महानगरपालिकेत अर्ज देण्यासाठी आलो आता.
ब्रिजवाडीमधून आलो तर आमचे ले ड्रेनेज लाईनीचं पाणी दारामध्ये साचत आहे. <clears throat> लेक हा सारे असं खड्डे खड्डे झाले पाण्याचे.
साचले सारखं वाहू राहिले.
हे लेकरं पडायला लागले घाण पाण्यामध्ये. हे लेकरू आमचं बिमार पडले, त्याला मार लागला, घसरून पडलं तिथं तर टाके पडले लेकराला. <clears throat> सात आठ हजार रुपये लागले लेकराला आमच्या.
कधी मागणी पुरी कर.
डाळ वांट्या व्हायला लागल्यात लहान लहान लेकराला.
सारखं संडासचं पाणी वा.
सारखं संडासचं पाणी येतं नळाच्या पाण्यात.
किडे किडे आहे त्याच्यात वरती.
हम्म, डेंगू येते
हा, किडे आहे पाण्यात.
पाहुणे पाहुणे लोक यायला तयार नाही.
शेपटाचे किडे.
पाहुणे आमच्या दारात कोणी उभं राहत नाही, कोणी शेजारी पाजारी लांबून लांबून जातेत.
म्हणजे कशा राहतात तुम्ही? आमच्या पोराचं लग्न मोडलं भाऊ.
आम्हाला बोलतेत लोक. लय आमची परिस्थिती कठीण आहे.
मग त्या नाली घाणीमुळं.
सगळं दारामध्ये आमच्या घाणच आहे.
कधी कधी करणार?
हा, माझं नाव मंगल सोनाजी भोसले.
अशी सर की आम्हाला खूप अ, चंबरचं प्रॉब्लेम आहेत, ड्रेनेज लाईनचे खूप प्रॉब्लेम चालू आहेत, लेकरं बिमार पडतात, पुन्हा दूषित पाण्याचा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो आहे. अशा आम्ही खूप मागणी केलेली करायची आम्हाला महानगरपालिकेसाठी, पण आमचे मान्य करतच नाहीत ते. हं? किती वेळेस आम्ही त्यांच्यासाठी रिप्लाय केला आहे, ते म- अर्ज पाठवलेत, पण काही त्यांचे आम्हाला अजून रिप्लाय आलेच नाही सर. मग ते कधी होणार दुरुस्त, कधी करणार, मग हे कधी मागणी करणार आमचे पूर्ण हे लोक? लेकरं बिमार पडतेत, पाण्यात पडतेत.
पाणी तुंबलं.
हं?
पाणी प्यायला
पाणी खूप जमा झाले, गल्लीत जायला रस्ता पण नाही सर.
प्यायला येत आहे.
हं? पिण्याच्या पाण्याचं पण दूषित पाणी येते, पाण्याचं पण नाही, हां ड्रेनेजच्या पाण्याचं पण, पण नळामध्ये पण ते खूप दूषित पाणी येत आहे सर.
चंबर भरले. ते चंबर भरल्याच्या नंतर ते पाणी नळात शिरलं आणि आम्ही तेच पिऊ राहिलो.
हां, रोडचं पण, रोडची सुविधा नाही, चंबरवर आलेत, पाणी घाणीवरती येत आहे सर. खूप प्रॉब्लेम आहेत सर गरिबांचे, कधी मान्य करणार आहे?